पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे मामांनी.
तगड्या कुस्त्या चालू आहेत, डाव आणि प्रतिडाव चालू आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक ऐतिहासिक कुस्ती मैदान आज साकार होतोय. पैलवान दत्ता भैया मगर, मगराचं निमगाव उपस्थित झालेले, त्यांचं कुस्ती मैदानच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. या
रामभाऊ कालगावकर, बापूसाहेब गवळी आत या.
लाल मातीसाठी झटणारे, लाल मातीची सेवा करणारे अनेक वस्ताद मंडळी, अनेक पैलवान उपस्थित होत आहेत.
वंश शेख बरोबर ना? आप्पालाल शेख महाराष्ट्र केसरी यांचा चिरंजीव मैदानावरती आला. दत्ता भैया welcome. पैलवान ऋषिकेश भाऊ गावडे दत्ता मगर पैलवानला आणि शेख पैलवानला घेऊन मैदानावरती आलेले आहेत. सोबत पैलवान सागर माने हे देखील आलेले. हो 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 हो.
पैलवान दत्ता मगर जाहीर करतायत मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मगराचं निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, अठ्ठावीस पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी निकाली कुस्त्याचे जंगी मैदान, मगराचं निमगाव, तालुका माळस, जिल्हा सोलापूर. शंभर रुपयापासून एक लाख रुपये इनामापर्यंत कुस्त्या लावण्यात येतील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मुंबई महापौर केसरी भारत मदनेचा पट्टा विजय झालेला आहे. हो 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 हो.
लागलं का बघा रे पोरा.
हे पहा, बाहेर गेल्यावर तसं ढकलून देऊ नका पैलवान. तिथं साईडला फॅन आहेत.
पंच जरा तुम्ही लक्ष द्या.
भागवत सर पुढे बघा.
मान्य सचिन शेठ सातव कुस्ती मैदानाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हे मैदान बारामती तालुका तालीम संघ हार्दिक स्वागत करतायत. बारामती सहकारी बँकेचे सर्वे सर्वा मान्य सचिन शेठ सातव आखाड्यावरती आले.
बस.
सोबत निलेश जगदाळे पैलवान, सागर माने पैलवान, सचिन शेठ सातव यांना घेऊन आलेले उद्योजक. या की राव, काय माणूस.